देख रहे हैं समाचार आप तक.
साई सेवा ऍक्टिव्ह सोशल ग्रुप विक्रोळी स्वर्गीय राजेश मोरे यांच्या स्मरणार्थ विक्रोळी टागोर नगर येथे नुकताच समाजसेवक मुरली लोखंडे यांनी विभागातील गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. गेल्या अनेक वर्षापासून समाजसेवक श्री मुरली लोखंडे विभागातील शेकडो गरजू विद्यार्थ्यांना वह्या तसेच शालेय वस्तू वाटप करीत आले आहेत. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून श्री डॉक्टर महेश पाटील, अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग चेंबूर, शुभदा चव्हाण DYSP बाल विकास अत्याचार महाराष्ट्र, श्री मुकुंद हटोटे माननीय ॲडिशनल ACP Thane, Shri Venkat Andhale माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त ठाणे, श्री सुधीर हिर्डेकर वरिष्ठ पोलीस निरीक्षक विक्रोळी तसेच मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रमात अनेक गरजू विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात लाभ घेतला.